नमस्कार, आज आपण माळशिरस तालुक्यातील बांबुर्डे या गावी, माळशिरस तालुक्यातील बांबुर्डे या गावी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आलेलो आहे. या ठिकाणी काजळी खिल्लार असा नामांकित चांगल्या लाईनचा वळू आणलेला आहे. मालक घ्या खाली एक मिनिट. मालक नाव सांगा.
माझं नाव रोहित उत्तम बंडगर.
रोहित उत्तम बंडगर, गाव?
भांबुर्डी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
माझा नंबर आहे 87 66 66 84 86 46.
87 66 84 86 46.
वडिलांचा नंबर आहे 99 60 54 56 80.
99 60 54 56 80. हा वळू किती दाते?
4 दाता.
4 दात आहे. ह्या वळूच्या आधी आपल्याकडं निवर्गी लाईनचा चांगला जातीवंत एक कोसा खिल्लार वळू होता.
हो हो, होता की.
तो कुठं दिला?
तो मोहोळला दिला, खताळ पाहुण्यांना.
मोहोळ तालुका, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे खताळ यांना दिला.
हा, सोलापूर, खताळ निवर गेला.
निवर्गी लाईनचा जातीवंत होता.
हा.
आणि हा कोणाकडून घेतला आता?
हा आमचे दाजी आप्पा भोसले आणि मामा नवनाथ भोसले यांच्याकडून घेतला. चिकमहूद.
आप्पा भोसले, नवनाथ भोसले, चिकमहूद यांच्याकडून हा वळू घेतलेला आहे.
हा,
याचं नाव काय?
त्याचं नाव त्यांनी सावळा ठेवलं होतं, पण आपण सुंदर म्हणून.
सावळ्या. म्हणजे जुना त्यांच्याकडे सावळ्या म्हणून जो वळू होता आप्पा भोसले चिकमहूद त्यांच्याकडे, त्याचाच मुलगा हा छोटा सावळ्या हा घेतलेला आहे.
हा हा, चिकमहूद. छोटा सावळ्या हा.
किती दिवस झाला हा वळू आणून?
हा आपण 20 दिवस झालं बैल आणला.
20 दिवस झाला आणलेला.
हा.
आता गायीवर चालू आहे.
हो, गाय ना चला.
त्यांनी किती गाई भरवले होते ह्याच्याकडून अंदाजे?
नाही तेच काय सांगता येणार.
त्यांनी नाही सांगितलं.
हा, नाही सांगितलं.
आपण आणल्यापासून ह्या वळूपासून किती गाई भरवल्या?
आपण 50 गाय भरली आहे.
50 गाई भरवल्या. कोणत्या कोणत्या भागातून गाई येते तिथे?
गाय येते त्याला लांबनं, पंढरपूर, परत बंडी शेगाव इकडं, नातेपुते, इंदपूर, पुसेगाव, सातारा, करमाळ्या म्हणून.
बंडीशेगाव, पंढरपूर, पुसेगाव, इंदापूर, पुसेगाव, सातारा इकडून येतात, करमाळा ह्या भागातून. पाहू शकता. किती वर्षापासून हा जोपासताय नाद?
आजोबांपासून.
आजोबांपासून पिढ्यानपिढ्या हा नाद आहे.
आजोबा पिढ्यानपिढ्या हा नाद आहे
वळू पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून. तो निवर्गी लाईनचा वळू आणण्याआधी कुठल्या लाईनचा होता तुमच्याकडे?
त्याच्या आधी सिद्धापूर खणीचा बैल होता.
सिद्धापूर खानीचा होता.
हा,
तो कुठून घेतला होता?
तो नवनाथ भोसलेकडून घेतला होता.
नवनाथ भोसलेंकडून चिकमहूदवरून घेतला होता.
हा, त्यांच्याकडूनच घेतला होता.
आणि तो नंतर कुठं दिला?
तो नाही मला काय सांगता येणार, मी बाहेर होतो.
म्हणजे तुम्ही दिला का?
हा, वडिलांनी दिलता.
वडिलांनी.
हा,
वडिलांनी सांगितलं नाही कुठं दिला म्हणून?
दिलता ते सोलापूरकडे कोणते दिलता.
सोलापूरकडे दिलता.
हा, सोलापूरकडे दिला.
असं आहे. तो मोहोळला त्या ह्यांना तर दिला नाही ना? मोहोळला एक सिद्धापूर खाणीचा वळू दिलता एक पाठीमागे.
नाही, तेच काय सांगता येणार. आता तर दिला एक खाता पाहुण्यांना समजा तो दिला.
हां, निवर्गी लाईनचा दिला.
हा.
ही फी किती घेता तुम्ही हा वळू सोडण्यासाठी?
1000 रुपये.
1000 रुपये घेता.
हा, 1000 रुपये.
घरीच आणलं पाहिजे का घरपोच सेवा देताय?
घरपोच सेवा नाही, ते घरीच.
घरीच इथेच आणायचे गाई.
हा, घरीच.
1000 रुपये घेताय.
1000 रुपये. शेतकरी असते ती गरीब, आपण बी त्यातनंच आलो वर.
असं.
हा.
पाहू शकता.
भाडंही लागते.
चिकमहूद भोसले हे पहिल्यापासून वळू क्षेत्रात आहेत, नामांकित वळू त्यांच्याकडे आहेत आणि त्यांच्याकडून हा यांनी ब्रीडिंगसाठी वळू आणलेला आहे. आणि सुंदर आखीव रेखीव प्युअर काजळी खिल्लार सुंदर असा वळू आहे. पाहू शकता तुम्ही, शांत सुस्वभावी आणि आखीव रेखीव शरीर बांधा, गळवण कमी. बघू शकता वशीण, कान, शिंगाची ठेवण, नाक, डोळे, शिंग, खूर काळे. पाहू शकता तुम्ही, बैल शांत आहे. चौक पाहू शकता तुम्ही, चौकाला कसा आहे बैल. आखीव रेखीव बैल आहे. नामांकित लाईनचा नामांकित वळू मालकांकडून आणलेला बैल आहे. तर माळशिरस तालुका, इंदापूर तालुका, पंढरपूर तालुका, फलटण, माण खटाव, म्हसवड, आटपाडी ह्या भागातील गायी भरवण्यासाठी चांगला जातीवंत वळू ह्या भागामध्ये आलेला आहे. तर ज्यांना कोणाला चांगल्या ब्रीडिंगची पैदास करायची असेल किंवा चांगल्यात चांगल्या वळू भरून जेवढी चांगली ब्रीडिंग करायची असेल त्यांच्यासाठी हा आखीव रेखीव वळू ह्या भागामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे बंडगर यांनी. तर ज्यांना कोणाला चांगल्या जाती व चांगल्या लाईनची पैदास करायची असेल त्यांनी यांच्याशी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून इथे गाई भरवण्यासाठी आणू शकता तुम्ही. जे जाणकार आहेत त्यांना वळू पाहिल्यानंतर लक्षात येईल की ते आखीव रेखीव वळू आहे.
मालक यांनी आदतमध्ये कुठं नंबर वगैरे काढलेला आहे का?
दोन दात मध्ये राहिलेला आहे बैल.
दोन दातमध्ये कुठं नंबर काढलेला आहे म्हणून सांगितलं?
अकलूज वारीत राहिला होता.
अकलूजला महाशिवरात्री यात्रेला एक नंबर काढलेला.
आणि पंढरपूर भारतनाना भालके यांच्या मुलांनी घेतलेले आहेत.
पंढरपूरला आता जे भारतनाना भालके यांच्या मुलांनी जे घेतलं होतं प्रदर्शन रेल्वे ग्राउंडवर,
हा, तिथं परत पुसेगावमध्ये
तिथे एक दर्शन नंबर काढला आणि पुसेगाव यात्रेमध्ये
आणि जतमध्ये यल्लामाच्या यात्रेनिमित्त,
जतमध्ये एक नंबर काढलाय,
पिलिओच्या महालक्ष्मी यात्रेनिमित्त
पिलिवमध्ये एक नंबर काढलाय. म्हणजे चांगल्या नामांकित ठिकाणी नामांकित बऱ्याचशा चांगल्या नामांकित मोठमोठ्या यात्रेवर नंबर काढलेलं बैल आहे, पाहू शकता तुम्ही. तर ज्यांना कोणाला चांगली जातीवंत खिल्लारची पैदास करायची असेल, चांगला गोवंश वाढवायचा असेल, त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क करा व चांगल्यात चांगली ब्रीडिंग करा. मालकांनी चांगला जातीवंत खिल्लार खोंड पारखून माहितीने व चांगल्या ब्रीडर करून भोसले बंधूंकडून चांगल्या ब्रीडरकडून हा आणलेला आहे आणि वळू आणून 20च दिवस झालेले आहेत. ह्याच्या आधी यांच्याकडे निवर्गी लाईनचा वळू होता, तो त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये खताळ यांना विकलेला आहे. तो पण गरम रक्ताचा आणि फुल मापाचा होता. आपण फुल साईजचा आखीव रेखीव बांध्याचा सुंदर देखणा असा काजळी खिल्लारमधला वळू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल ब्रीडिंगसाठी त्यांनी आवर्जून ह्यांच्या वळूला भेट द्या. हा पालखी महामार्ग जो आहे, ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग, या पालखी महामार्गावर माळशिरसपासून किंवा नातेपुतेपासून दोन्हीच्या मध्ये आहे, सदाशिवनगर येथून जवळ आहे. तर ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी आवर्जून ह्या वळूकडून चांगल्यात चांगली ब्रीडिंग करून घ्या व जास्तीत जास्त खिल्लारच्या गायी ब्रीडिंग ह्या वळूकडून रेतन करून चांगल्यात चांगली ब्रीडिंग करून घ्या. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून दिल्या मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद.
घ्या थोडं पुढेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.